हे पांढऱ्या रुईचे झाड आहे. पांढऱ्या रुईला मंदार असे सुद्धा म्हणतात. या झाडाची पाने वडाच्या झाडाच्या पानाप्रमाणेच गोलाकार असतात. फुले अतिशय आकर्षक येतात आणि फुले येऊन गेली की कोयरीच्या आकाराची, करंजीच्या आकाराची फळेसुद्धा लागतात. पांढरी रुई ही शुभ मानली जाते, म्हणून ती घराच्या दारापुढे, मंदिरापुढे मुद्दाम लावली जाते. पांढऱ्या रुईच्या पानाची माळ हनुमंताच्या गळ्यात, शनिदेवाच्या गळ्यात मुद्दाम घातली जाते. पांढरी रुई ही औषधी वनस्पती असून विषारीसुद्धा आहे. रुईच्या झाडाला फळे येतात आणि ही फळे तडकतात आणि फळे तडकल्यानंतर त्यातून मध्यभागी छोटंसं काळं बी आणि कडेने कापसासारखे तंतू असलेल्या बिया बाहेर पडतात आणि या बिया वाऱ्याने इतरत्र पसरतात आणि जेथे पडेल तिथे त्यांची रोपे उगवतात. अशा प्रकारे या रुईचा सुद्धा बीजप्रसार होतो.